महाराज की जय.
ओम
नारायण परव्यक्तानंदमव्यक्तसंभवं.
अध्याय दुसरा श्लोक संख्या 16 मधील उर्वरित भाष्य सुरू आहे. ना सतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः उभयोरपि दृष्टोऽन्तस्त्वनयोस्तत्त्वदर्शिभिः. की सत कशाला म्हणावं? जे विद्यमान असतं ते सत आणि अविद्यमान असतं ते असत. तर जे घटादी पदार्थ आहेत हे असत आहे का? जे स्वरूपानं नसतं, कारण रूपानच असतं ते असत असतं. व्यभिचरती, त्याचं स्वरूप व्यभिचरित होतं. घट आहे कुठं शोधलं तर फक्त काय निघते? माती. मग असं जर केलं तर याच्यावर आता येते शंका. काय विचारायचं? मृदादि कारणस्य तत्कारणस्य च तत्कारण व्यतिरेकन अनुपलब्धेः असत्व तद असत्वे च सर्वाभाव प्रसंग इति चेत. मृदादि कारण, घटाचं मृदादी हे काय आहे?
कारण.
कारण. मुळात माती वगैरे हे काय आहेत? घटाचे कारण आहे. मृदादी कारण, तत्कारण. मृदादी काय आहे?
कारण.
कारण. तत्कारण पुन्हा मृदाधिकाच्या कारणाचं कारण.
कारण.
हे सर्वच्या सर्व तत्कारण व्यतिरेकी नाही, त्याच्या त्याच्या कारणाच्या व्यतिरिक्त जे जे तुम्ही घ्याल त्याचं त्याचं कारण रूपानेच ते असेल.
कारण.
तुम्ही घट घ्याल तर त्याचं कारण मातीच असेल, खरी घट नसेल. पट घ्याल तर खरं कोण असेल? फक्त तंतूच असेल, पट नसेल.
तंतु.
तत्कारण. मग तत्कारण म्हणजे काय? तुम्ही कार्यपदानं कोण घेता याच्यावर तत्कारण अवलंबून आहे. कळालं? जे जे कार्यानं घ्याल त्याचं त्याचं कारण व्यतिरेके, व्यतिरिक्त कारणाच्या व्यतिरिक्त अनुपलब्धे कोणाचीही उपलब्धी होत नसल्यामुळे, म्हणजे अनुपलब्धी होत असल्यामुळे असत्व.
मुळे.
सगळेच्या सगळेच खोटे आहे. सगळेच्या सगळेच काय असत आहे.
खोटे आहेत.
तद असत्वेच सर्वाभाव प्रसंग. तद असत्वे, तद म्हणजे काय? कार्य बिन कारण. तत्चा अर्थ काय लिहिल म्हणजे कार्य कारण.
कार्य
कार्य असं ठरलं. तुझ्याकडे गीता भाष्य नाही का? तत् म्हणजे काय?
कार्य कारण कारण
कार्य. आणि कार्य असं ठरलं आणि त्यामुळे अभाव प्रसंग.
कारण.
मला येऊन राहिलं का लक्षात? तत् शब्दाचा अर्थ काय लिहिला आपण?
कार्य बिन कारण बी.
मी खूप हळू सांगतो, तुम्ही फक्त ध्यान द्या, लक्ष द्या. आपला एक स्वभाव असते, कुटी लागली की आपण नांद सोडून देतो, तर तो सोडू नका. एखादी गोष्ट कळाली नाही की आपण आपल्याला कळत नाही, पण एक साधी गोष्ट पहा, तुम्ही या फील्ड मधले आहात ना, तुम्ही नांद सोडल्यानं तुम्ही अपयशी व्हाल. जे कळत नाही त्याला अधिक जोमानं चिटकायला पाहिजे की सोडून द्यायला पाहिजे. जगात एक माणूसच असा आहे की थोड्या अपयशाने नांद सोडतो, दुसरं कोणीच नाही. रक्तातोड होते, कुत्रं सोडत नाही माणसाले, मांजर सोडत नाही, वाघ लांडगा सोडत नाही. फक्त माणूसच असा आहे की थोड्या यानं सोडून देतो. शिकवलेले कुत्रे मरतात, आतंकवादीच्या गोळ्या खाऊन मरतात, तर आतंकवाद्याचा टंगडा तोंडात असते तरी समाध्या होतात त्या कुत्र्याच्या, त्याला सलामी दिली जाते. कुत्र्याचा मृत्यू असा नाही होत, त्याला सलामी देतात, जशी एका शिपायाला दिली जाते ना त्या पद्धतीने. अर्थातच त्या कर्माची काहीतरी देव हिशोब घेतच असेल, किंवा नसन बी घेत. पण त्याच्यातून काय शिकलो आपण की चिटका माणूस जे कसं आहे की थोड्या अपयशानं बाजूला जातो. हा, थोड्या अपयशानं बाजूला जा, कोण ट्राय करून पाहणार आहे, कोण जा बाजूला ट्राय करून पाहणार. जसं लालू महाराजनं पकवास ट्राय करून पाहिला, माझ्या माहितीप्रमाणे ट्राय करून पाहिला, 2-3 दिवस थापा टाकून पाहिला, त्याचा अभ्यास बिभ्यास नाही दिला सोडून. माझं मी बोलून आलो त्याला, नालायक जाय, मूर्ख जाय, आज कुठे सोडत असतात काय, नाही, ते ट्राय करून पाहिलं होतं. तर तुम्ही याच्यात ट्राय करून पाहिले आले का? आता तुम्ही याच्यात उतरले ना, उतरेल माणसानं उतरू नये. त्यांना हा ज्याला पाहायचं आहे बुवा जमतं का, उगाच सुरुवात करून पाहिली नाही जमत द्याला सोडून, मग पुन्हा तो त्याच्या फील्डमध्ये आला तर ठीक आहे. पण सामान्यतः आपण आपला विषय हा जर झालाय आणि याच्यात जर तुम्ही अपयशानं सोडाल तर तुम्ही लक्षात नाही आला, मग तुम्ही नुसता विषय नाही सोडून राहिले, तुम्ही तुम्हाला सोडून राहिले. कळालं नाही तर उलट जास्त जोमानं चिटकेलं पाहिजे. कुत्र साधं भुकत, भीती जर दाखवली तर मग लय बेकार भुकतो, मग लय अंगावर तोडायलाच पाहतो. तसं कळालं नाही की जास्त भुकायचा बे, जास्त भुकायचं म्हणतो, मग जास्त पकडायला पाहिजे ते. कळालं का अक्षय खन्ना? चला, आहे एकदम सोपं, फक्त भाषेचा विषय असते आणि बुद्धीला स्थिर ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करत नाही. तुकोबाराय म्हणतात बडियाडा तोची जाणे रे, नीती उपदेश करताना म्हणतात बडियाडा तोची जाणे रे, जो धरी काय जो करी गांढ्या तयाशी जाणे रे, जो न धरी एक भाव. याचा अर्थ फक्त भक्तीकडे नाही लावायचं आहे, अभ्यास करायला लागले तर स्थिर राहत नाही. छक्का गांढ्या तयाशीच जाणे रे, जो न धरे दृढ भाव, जो स्थिर राहत नाही कशात बी तो छक्का आहे. हे आहे खरं छक्क्याचं लक्षण. जो सगळं सोडून गल्ल्यात शिट्ट्या वाजत फिरवतो आपण त्याला लय महापुरुष समजतो. महापुरुष म्हणजे वा याचं पुरुषत्व लय उतू जात आहे वा, लय डेअरिंग बास पोरी आहे, त्याच्या कुठे नादी लागतात. पण तो स्थिर त्याच्या यशाच्या ठिकाणी स्थिर, तो खरा छक्का आहे, छक्का. तुकोबारांच्या नीती उपदेशात असं वर्णन येतं. भारी भारी बोलतात तुकोबाराय. धर्मतयाशीच घडे रे ज्याची आधीन भाच, कर्मतयाशीच जोडे रे भीत नाही लाज. ज्याची बायको ताब्यात असेल तरच तो परमार्थ करू शकतो, ज्याची बायको ताब्यात नाही तो परमार्थ नाही. तुम्हाला आता हे जाऊ द्या, त्याचं तुम्हाला काम नाही आता, पुढचं आहे. कर्मतयाशीच जोडे रे भीत नाही लाज. याचं उदाहरण कधीही एखादा सिद्धांत शिकलो ना बरोबर की त्या सिद्धांताची व्याप्ती कळाली तरच आनंद होते, नाहीतर आनंद होत नाही. तुम्हाला जर एखादा दृष्टांतही कळाला उलसाक त्याचा मजा नाही. आता मात्रा स्पर्श असतो कोणते श्लोक आहेत जेव्हापासून झाला तेव्हा माझा जीव इतका स्थिर राहून राहिला आणि मी ना त्याच्यावर मग अधिक चिंतन केलं. मी तुम्हाला सांगितलंय वाटते की बा आगमा अपायना नित्य आहे ना, जेव्हा एखाद्या वेळेस प्रारब्ध प्रतिकूल बनतं, आपल्याच कर्मानं असतं ते, तर त्याच्या प्रतिकूलतेचे पैलू अनेक असतात. त्या प्रारब्धाच्या प्रतिकूलतेचे पैलू अनेक असतात. त्या श्लोकाचा गांभीर्य ध्यानात घ्या. म्हणून अरे ज्ञानोबाराय म्हणतात जो कोणाला गीता शिकवत तो पै वया लागी पहिले पेने करी स्वर्गी आवडे तव भोगी पाठी मजची मिळे. ज्ञानोबाराय म्हणतात तो जो गीतेचा प्रचार करतो ना, मग का म्हणतात असं ज्ञानोबाराय, मला हे सांगायचं ती इतकी भारी आहे म्हणून.
तो पै मज यावया लागी. आता मी गीतेचं प्रवचन केलं, मी तुम्हाला सांगितलं इथं देव आहे, मग आता मग माझं आयुष्य सरलं, मग मी निघालो. पण मग माझ्या मनात असं होतं, स्वर्ग कसं असं रे, लय मजा अशी बुवा तिथं ते अमृत प्यायले असते म्हणतात, आणि ते चिंतामणीच्या स्वर्गात अरे आपण जायला पाहिजे बाबा, म्हणजे का यज्ञ करावं लागते म्हणतात स्वर्गासाठी. जसं आपल्याला कुठे यज्ञ येते बा, आपण तो गीता सांगून राहिलो फक्त, आपल्याला काही नाही हे स्वर्ग बिर्ग, आपल्याला डायरेक्ट काय भेटणार आहे मला मोक्ष, आपल्याला हे काही मेळ नाही येणार लेखाचा. तर भगवंत काय म्हणतात, हा इथं देव तो तो पै मजया वया लागी पहिले पेने करी स्वर्गी. पेन म्हणजे मुक्काम, पेन म्हणजे पेन नाही, पेन म्हणजे काय, पहिले पेने करी स्वर्गी. पहिलं पेन कुठं करते तो? ऐका आता, पुण्यात किती वेळ, त्या स्वर्गात किती दिवस राहायला जात असत? किती दिवस? क्षीणी पुण्ये मर्त्य लोकम विशंती, पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, मग येऊ लागती माघारे मृत्यू लोका. जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत राहता, आणि मग पुण्याची पावटी सरे, मग येऊ लागती माघारे मृत्यू लोका. मग मृत्यू लोकात कुत्र होऊ शकते, मांजर होऊ शकते, बोक्या. तिकडं इंद्र शची भोगेल, तिथं गंधर्व भोगेल, आणि इथं आल्यावर कुत्री कुत्रा हा भोगेल असं म्हणतात ज्ञानोबा. वापस येतो, उदाहरण लय गोड देतात ज्ञानोबा वापस यासाठी उदाहरण असं देतात ज्ञानोबा. ज्ञानोबा म्हणतात काय, कवडी याची राऊत जिये पदवीची. हा म्हणजे एखादी वेश्या आहे, वेश्येच्या घरी गेला, वेश्येचा उपभोग घेतला, मस्त मजेत आनंदात, मग दुसऱ्या दिवशी गेला, ते दरवाजाच्या भोकातून विचारते पैसे आहेत का, म्हणजे नाही. मग ज्ञानोबा म्हणतात दारही चेपू नये तियेचे. <laughs> अधिक काय पाहिजे, तिला आवाज देणं आणि तिच्या घरी जाणं तर दूर, मग तिचं काय नाही वाजवायचं, दरवाजा नाही, दारही चेपू नये तियेचे. हे यज्ञ करून स्वर्गात जाणाऱ्याच्या परिस्थिती. पण ज्ञानोबाराय म्हणतात, जो भगवंत म्हणतात, ज्ञानोबाराय भगवंताच्या तोंडात शब्द टाकतात, तो पै मज या वया लागी पहिले पेने करी स्वर्गी. पहिलं मुक्काम कुठं करतो, किती दिवस राहतो? उत्तर देतात ज्ञानोबाराय, आवडे तव भोगी. अरे बाप, कसा भोगी? आवडे तव भोगी, मनाला वाटीन तोपर्यंत राहतो, त्याला थार नेऊन द्या लागत नाही.
किंवा आता झाला टाइम आणि सरला टाइम, आहा आवडे तव भोगी, बरं, आणि मग येते मृत्यू लोकात वापस आहे ना, मग असं असं, हा मग येऊ लागती माघारी, मग नाही नाही पाठी म्हणजे नंतर पाठी मजची मिळे मनसोक्त. हे गीतेचा महिमा. म्हणून जेव्हा एखादा श्लोक पाहतो आपण तर त्याची व्याप्ती तुमच्या सदसद बुद्धीनं व्यापून पहा त्याला. काय दाद्या वा म्हणला करतो तर लक्ष द्या. हे जे आहे ना आग तान तितिक्ष स्वात्मा हे विसरून गेलं, जे माझ्या ध्यानात आलेला भाग. खूप भयंकर व्याप्ती आहे या श्लोकाची. पुरो तान तितिक्षस्व म्हणण्यामध्ये इतकं करोडो अमृत एकत्र केल्यावर जे होणार नाही ते रसायन भगवंत तुमच्या हातात देऊन राहिला. म्हणजे अमृत एकाच क्वालिटीचं आहे, पण करोडो क्वालिटीचे अमृत आहेत. मग अमृताची सगळ्यात लो क्वालिटी दारू तर नशी, सगळ्यात लो क्वालिटी म्हणजे संसाराचा एंड अशी. असे अनेक प्रकारचे अमृत गोळा केल्यावर जे बनतं ते रसायन तान तितिक्षस्व भारत. गीता ऐकणारे आपण, पण आपण जर भगवंताची आज्ञा नाही पाळली तर आपण देवाला चापट मारतो असा अर्थ. मी काय बोलतो, प्रारब्ध जेव्हा प्रतिकूलतेवर उतरतं एखाद्या वेळेस तर ते अनेक पैलूंनी उतरत आणि ते आपलंच कर्म असतं, अनेक अंगाने उतरतं. मी तुम्हाला उदाहरण देतो. समजा हे आहात तुम्ही, हे कोण आहात? तुम्ही आहात. समजा उदाहरण कोणाला धरायचं इथं? माऊली. कोणाला घेतलं इथं मग? माऊली. आता आहे पैलू बघा, प्रारब्धाच्या प्रतिकूलतेचे पैलू. नाकाचा हळूहळू बरोबर आहे की चूक आहे? हे सगळेच आहे. कोणाला तीळ खा लागतात आहे की नाही किरण? म्हणजे असं थोडी एक पैलू असणार आहे ना. आपण माऊलीला खाऊ घालतो, पण मग जे असतील त्याचं चिंतन करा, असतील त्याचं. काहीही उदाहरणं घेतले तर विनोदावर चाललं जाईल. आणि हे आपल्याला दिसणारे, ज्याचं त्याचं अंतःकरण काय असेल पुन्हा काय, म्हणजे ज्याच्या त्याचे संकट किती असणार आहे ते वेगळेच की नाही पुन्हा. पकवाज न लावता येण्याचं साधं टेन्शन होतं. पहिल्या परीक्षेत जाताना जर तो प्रश्न विचारला असता तर काय सोय असती आपली, है की नाही? पकवाज लावता येत नाही, हे काय टेन्शनच आहे.
आता ते काय माणूस याच्यावर सांगूच शकत नाही, आठवले तरी बोलू शकत नाही काही काही गोष्टी. एक आणि जे स्वतःला आठवतात ते एक. म्हणजे हे तुम्हाला कळून राहिलं का? पण हे किती असणार आहे? तुम्ही जर स्वतःची यादी केली पोरं तर अशा रेषा ओढून चालणार आहे का? अशा ओढा लागते. बरोबर आहे की चूक आहे माझा? आपल्या आपण जर ओढल्या तर आपल्या आपण इथं स्वतःला घ्या, स्वतः असं घ्या. हा श्लोकाचा भाव आहे तांतितिक्षस्व भारत, ही व्याप्ती आहे त्या श्लोकाची. असं होईल, असं असं आहे. आणि याचा विशेष माहित आहे बरोबर काय आहे? भगवंतांनी असं का म्हणावं तांतितिक्षस्व, हे मी सांगतोय तुम्हाला. आपल्या अंगावर मुरमुरे जर उडत आले लाख, आता हे मुरमुरे असं जर धरले लाख मुरमुरे, आणि एक म्हणला तांतितिक्षस्व भारत, नाही नाही, फूक मारली कधी तर अर्धा लाख चालले जातात उडत. मग कशाला उपदेश करावा लागेल की तांतितिक्षस्व भारत? याचा अर्थच असा आहे की याची क्वालिटी अशी आहे बरोबर, याला जर प्रतिकार नाही केला ना, हे जवळजवळ मुरमुऱ्यासारखे होतात, जवळजवळ दुःख होतात, येते टेन्शन, पण हे सगळे जवळजवळ कसे होतात? मुरमुरे. आणि याला जर प्रतिकार केला, याला जर प्रतिकार केला ना, ओरिजिनल मुरमुरा सुद्धा डोंगरातल्या दगडावानी होऊन जातो. यातली एक रेष जर तुम्ही विचार करू लागले तर तुमच्या बुद्धीला पूर्ण व्यापून टाकते, सत्यानाश सगळं ऑल क्लिअर करते एक रेष तुम्हाला. सहन केलं ना, पडत राहिले पडत राहिले, जे तुमच्या पुढे आहे यातून निघून अभ्यास किंवा जे कर्म पुढे असेल ते फक्त करत राहा, मुरमुऱ्यासारखे उडून जाते. एकाला करा प्रतिकार. एखादं टाबर येळपट की ज्याला बायको ऐका ना, ते आपल्याविषयी बोलत गल्लीला, मुरमुऱ्यावाने समजा, प्रतिकार करा त्याला तुम्ही. ते मोठ्या माणसाच्या विरोधात जगभर बोंबलत फिरत, मोठ्या माणसाच्या विरोधात जगभर बोंबलत फिरत, महाराज बदमाश, बाबा बदमाश, बाबी बदमाश, भाऊ बदमाश, जे जो कोणी असेल या केंद्रात घेल तो, आणि त्यो नालायक 50 जण गोळा करून आपल्याविषयी मिटिंगा बी घेऊ शकतो. एक मुरमुरा, एक मुरमुरा. मग हा आला कसा? तो तर बदमाशच आहे, पण आपण बी सुधे नाही, आपलं मागचं कर्म आहे आणि ते मात्रा स्पर्श असतो काऊन ते तुमच्या प्रारब्धानं ते तुम्हाला येऊन पडणार. एकाचा प्रतिकार करा, एकाचा, आणि आपण एकाचा नाही करत, आपण सगळ्यांचे प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो.
म्हणून हे प्रारब्धानं आलेल्या घटना हा एक गुंथा आहे. हा वडताळ करसान तर फिट होईल. तान तितिक्षस्व भारत मुरमुऱ्यासारखे होते. नाही महाराज लयच त्रास होते. अरे होतच असते, येडेवानी कुठे राहते, तो सहन करा ना. मग तितिक्षस्वचा अर्थ काय होतोय? तितिक्षस्व म्हणजे काय? सहन कर. आणि भगवंताची कृपा ही अर्जुनाची व्याजी असलं तरी मध्यम पुरुषी एक वचन भगवंत वापरतात, म्हणजे स्पेशल लालूशी बोलतात, जो गीता वाचून राहिला त्याच्याशी बोलतात, स्पेशल ऋषीशी बोलतात. तान तितिक्षस्व. भारत तर आपण आहेच, आहेच की नाही? भरताची संतान आहोत, भारतातलेच आपण आहोत. तान तितिक्षस्व याला एकाला प्रतिकार केला. आपण करून पाहाल का काय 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 दुकान मांडलं, काय दुकान मांडलं. एकाला जर तुम्ही प्रतिकार कराल तर तुम्हाला इतकं भयंकर परिस्थिती होईल की त्याची तुम्हाला त्यातून निघता सोय नाही तुमची. आणि मग हा एक शोधते याचे कोण कोण आहे विरोध आहे, बरोबर तेच टिपते, तेवढेलाच भिडतो, गपचूप राहायचं. असा दिवस येते, त्याला लाईफ नसते ना. हे का ब्रह्म आहेत काय? ना भाव विद्यते सतः आहेत का? हे आगमापायी आहे. हे आपल्याला विरोध करता करताच मरत येतं. त्याच्या तेरवेत आपल्यालाच कीर्तन करावं लागतं. त्याच्या तेरवीत कोणाला कीर्तन करावं लागत? आपल्याला कीर्तन करावं लागत. काहीच नाही, कोणाच काहीच बळ नाही. हे इतके असतात. हा ही या श्लोकाची व्याप्ती. तान तितिक्षस्व, तितिक्षस्व लालूला म्हणतात, पण कोणाला सहन कर म्हणतात? त्याच्यासाठी कोणतं सर्वनाम वापरतात? कोणतं सर्वनाम वापरतात? आता हा ऐकत नव्हता बरोबर वैष्णव, त्याच्या त्या तालात होता. मी त्याला बोलणार होतो आता, पण म्हणलं नाही. तितिक्षस्व भारत. तान तान तितिक्षस्व एक, आणि जे सहन करायचं ते किती आहे? सहतौ तमतौ बहुवचन आहे.
ते तान.
म्हणजेच हे अशी गीता अभ्यासा, असा अनुभव घ्या करू होत्या. नुसते भाषा विषय तुम्हाला आपोआप येऊन जाते, काहीच टेन्शन नाही. हे आहे अशा व्याप्त्या, ही आहे गीता. म्हणून गीता सर्वोच्च आहे. इतके बारकावे आहेत ना, आ हा हा हा, दिव्य आनंद आहे गीतेमध्ये. एक श्लोक माणसाचं काम करून टाकते. बरं, हे सहन करण्याचा परिणाम तुम्ही दलिंदर होता, भिकारी होता, तुमचं लाईफ संपून जाते. नाही, प्रतिकार कराल तर लाईफ संपून जाईल. एका एकासाठी तुम्हाला वर्ष वर्ष द्यायला लागेल भांडणाला.
एका एकाला किती भांडणाला काय द्यावं लागेल? वर्ष. कोणाला देऊ शकसाल तुम्ही एवढं? चुलता भांड, भाऊ भांड, मामा भांड, काका भांड, शेजारी भांड, पाजारी भांड, शिष्य भांड, शिष्यन भांड. किती जण विरोधात असतात? किती जण विरोधात असतात? असे तर हे आहे. मग का हो महाराज सहनच करायचं म्हणजे एक हे टेन्शन, ते आपल्याला दाबत येतं आणि आपण अपयशी होते दुसरं. मग आता तर बरं आहे का? नाही ना. सोमृतत्वाय शब्द बघा कल्पते आहे. याच्यात तुमच्या सकामत्याला परवानगी दिली भगवंतानी. तो पै मज यावा लागेल पहिले पेने करी स्वर्गी. बघा कल्पते, कल्पतेचा अर्थ काय माहिती आहे का तुम्हाला? योग्य होतो, योग्य होतो. अमृतत्व म्हणजे मोक्ष. तो डायरेक्ट हे सहन केलं की मोक्षातच घुसतो असं नाही. मग आपण आपल्याला मग मोक्षात जायचं, मला तर ते स्वर्गात जायचं होतं. मला कुठं जायचं होतं? स्वर्गात. मला तर गाडी घ्यायची, घोडी घ्यायची, जमीन घ्यायची, वावर घ्यायचं, शिवर घ्यायचं, होतो डायरेक्ट मोक्षावर नाही रवा. त्याची भांड्याला पुरते बाबा आपल्याला. कल्पते योग्य होतो तू, तू IPS होतं. मग तुला जर ठरवलं की मला हवालदार व्हायचं तर तुला नाही म्हणणार आहे कुणी. तू मोक्षाला लायक होऊन राहिला. आणि तू जर म्हणत असेल की मला थार घ्यायची, वा काय विषय आहे, मोक्षाचा अधिकारी झाला तू, थार काय फार आहे का मग तुझ्यासाठी? मोक्षाचा अधिकारी झाला तू, तुला वावर घ्यायचा आहे, काय गोठ आहे काय? तू लायकीचा कोण आहेस? IPS है ना. आणि तू म्हणतो की मला एकर भर वावर दे नोकरी, बापा काल हजार एका दिवशी एकर कमावते IPS. घे की. कल्पते पदातून सकामतेला चानस दिला की तुम्हाला जे पाहिजे ते बी मिळेल, पण तुमची लायकी मात्र ही आहे, ध्यानात ठेवा, सर्वोच्च लायकी होऊन जाते. अशी ही एक गीता पण. जे जे भाष्यकार टीकाकार बोलतात ते ते सगळं फक्त दिग्दर्शन आहे. ओरिजिनल ज्ञान अजूनही लपलेलंच आहे, याच भूमिकेवर राहा. आता मी हे बोललो, हे कोण्या टीकेत थोडी आहे ना, हे आता माझ्या अनुभवाने माझ्या सद्वृत्तीतून निघाल. मग तुमची सद्वृत्ती वेगळी, तुमच्यातून अधिक काही नाही. तर ह्या रेषा ज्या आहेत ना बरोबर, आता पाठ झाला की ह्या अनुभव काय काय आहे, किती किती आहे, अगदी तुमच्या तुमच्या रेंज न असणार. माझ्या पेटीतले पैसे चोरीला जातात ही एक रेष असू शकते यातली. माझ्यासाठी हा विनोद आहे, पण तुमच्या तुम्ही पोराला सिरियस आहे की नाही, एखाद्या खालच्या पोराजवळ गेलं त्याचे 200 रुपये चोरीला गेले, बोला त्याला काय आहे त्याच्यापेक्षा महत्वाचं ते 200 रुपये भेटणे इतकं काहीच घेणं देणं नाही त्याला. अख्खा आश्रम जर फुकून टाकला आणि त्याचे 200 रुपये भेटले तर म्हणून देवा हाय तो शक्ती बोलले का आश्रम जायला पुरा आला का ते नाही का, नाही नाही माय 200 रुपये.
तुमची रेंज थोडीशी वरची असेल, खूपच संकट आहे, मित्राचं जमत नाही, हे बी एक त्या मात्रा स्पर्शामध्ये. इतकं बारीक आहे मग कार्यक्रम. कळाला का माऊली महाराज? ही आहे गीता माऊली म्हणून. आणि आपण अशा गीतेचे उपासक आहोत. पण बरं, एवढं मोठं ज्ञान कळायला एवढीशी गीता, एवढं मोठं ज्ञान कळायला माऊली एवढीशी काय, फक्त एवढीशी. एकदा अभ्यास केला तिचा जीवन जमलं. पण खूप पाठांतरावाले आहेत, बरोबर, खूप आहेत. ज्ञानेश्वरी पाठांतर केलेले खूप आहेत, गीता पाठांतरावाले तर खूपच खूप आहेत. पण ते अशी अनुभवाल तरच ती गीता तुम्हाला सुख देईल, नाही तर तुम्ही फक्त गाढवासारखं वजन वाहल्याने, गाढवाच्या पाठीवर साखरेची गोणी खातच त्याला तोंडच पुरत नाही, ओझं वाहून राहिला. तसं या गीतेच्या तत्वज्ञानाला तोंड पुरलं पाहिजे, नाहीतर ते ओझं वाहल्यासारखं होईल फक्त. म्हणून गीता पाठीवर नाही, तोबऱ्यात घ्या. घोडा ज्यात खाते त्याला तोबरा म्हणतात. गीता पाठीवर गाढवासारखी पाठीवर घेऊ नका, घोड्यासारखी तिला तोबल्यात घ्या, तोबऱ्यात घ्या, तिला खा, पचवा, तिला तिचा आनंद घ्या. ह्या श्लोक अरे इतकं मी नुसतं 8 दिवस झाले आईले तेच तत्वज्ञान सांगून राहिलो. तान तितिक्षस्व भारत. मग तिला स्वमृतत्वाय कल्पते नाही सांगा लागत, तिला सांगा लागते नेटचं वावर भेटी ऐकूच राहते. असं आहे. कळालं ना बरोबर आहे? तदसत्वेच सर्वाभाव प्रसंग. हा, तसं जसं आता तदसत्वे एक साधा शब्द, पण त्या तदमधून काय ध्यानात आलं आपल्या कार्य आणि हे महत्वाचं आहे.
कारण
कार्य आणि कारण दोन्ही असत ठरले. कार्य का असत आहे? कार्य का असत आहे?
त्याचं कारण
ते कारण रूप आहे म्हणून. कार्य कुठं आहे? घट कुठं आहे? ते घट नाही, ते काय मातीच आहे.
बाकी आहे.
कार्य का असत आहे?
कारण
कारण का असत आहे?
त्याचं कारण
झालं. मग तद असत्वे कार्यही असत, कारणही असत.
कारण
च सर्वाभाव प्रसंग. सर्वाभाव शून्य. सर्वाभाव कारण किती मिनिट झाले प्रश्न?
0 27.
काय ते लाईक करून ठेवतो ना कडे तुला. जाऊ दे.
ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
ओम.
बोले गोदाय विठ्ठल श्री देव तुकाराम.